रामकृष्ण हरिमंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. अर्थात उद्या आहे माघी पौर्णिमा आणि रविवार आलेला आहे, तर खूप विशेष असा संयोग आहे. माघ पौर्णिमेचं हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं खूप चांगलं मानलं जातं. जे लोक पौर्णिमेचं व्रत करतात ते चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य देतात. चंद्राला अर्घ्य दर पौर्णिमेला द्यावं. यावर्षीची माघ पौर्णिमा अतिशय खास आहे. तर ती का आहे? कारण या दिवशी रविपुष्य योग आहे. पौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा आणि व्रत केल्यास घरात सुख समृद्धी, शांती, आनंद टिकून राहतो. तर माघ पौर्णिमा कधी आहे, कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, त्याचबरोबर मुहूर्त, वेळ ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्नान, दान आणि चंद्रोदय कधी होईल, त्याचबरोबर पूजा आपल्याला कशी करायची आहे हे देखील आपण बघणार आहोत. बघा, माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी 1 फेब्रुवारी म्हणजेच उद्या 1 फेब्रुवारीला रविवारच्या दिवशी सकाळी 5:53 सुरू होत आहे आणि ही तिथी 1 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीनंतर 3:39 संपणार आहे. त्यामुळे उद्या 1 फेब्रुवारीला दिवसभर, संपूर्ण दिवसभर ही पौर्णिमा असणार आहे. शास्त्रानुसार जेव्हा पौर्णिमा तिथी प्रदोष काळात येते तेव्हा त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत केलं जातं. त्यामुळे 1 फेब्रुवारी रोजीची माघ पौर्णिमेचं व्रत, स्नान, दान, पुण्य केलं जाणार आहे. विशेष म्हणजे या दिवशी रविवार आलेला आहे आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे रवी पुष्य योग आहे. या नावाचा शुभ संयोग देखील तयार होत आहे. तर बघा, स्नान आणि दान करण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ कोणती आहे? तर सकाळची वेळ खूप चांगली आहे. सकाळी बघा 5:30 वाजतापासून म्हणजेच 5:30 ते सकाळी 7:09 जो काळ आहे तो अत्यंत शुभ मुहूर्त असा काळ आहे. स्नान आणि दानासाठी उत्तम असा काळ आहे. माघ महिन्यातील पौर्णिमेला तीळ, ब्लँकेट, वस्त्र, तूप, फळ, अन्न यासारख्या वस्तूंचं दान करणं अतिशय शुभ मानलं जातं.
यथाशक्ती आपल्या इच्छेनुसार तुम्ही जेवढं जमेल तेवढं दान करू शकता. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध कर्म देखील करण्याची पद्धत आहे किंवा ते किंबहुना केलं देखील जातं. माघी पौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. कारण आपण जर भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी आपोआप आपल्यावर प्रसन्न होईल. माघ पौर्णिमेला चंद्र संध्याकाळी 5:46 उगवणार आहे. आता चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ देण्याची प्रथाही आपल्याकडे आहे. माघ पौर्णिमाची पूजा पद्धत पौर्णिमेच्या दिवशी बघा, सकाळी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं, मनोभावे व्रताचा संकल्प करायचा. अर्थात देवघरातल्या देवांची पूजा आधी करून घ्यायची. आपल्या घरातील पूजास्थळी चौरंगावर छानपैकी लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं. आपल्याकडे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती असेल एकत्रित किंवा फोटो असेल तर तो ठेवायचा. चारही बाजूनी गंगाजल शिंपडायचं. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करायचा. बघा, अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करायचा. भगवान विष्णूंना वस्त्र अर्पण करून गंध लावावं. वस्त्र म्हणजेच काय तर जानवं. त्यानंतर केळी, पंचामृत आणि इतर नैवेद्य दाखवावा. विधीपूर्वक आरती पूजा करावी. त्याचबरोबर तुळशीचं पत्र, मंजिरी अर्पण करावी. पौर्णिमेच्या दिवशी व्रत कथा वाचणं किंवा ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. असं केल्यानं व्रताचं पूर्ण फळ मिळतं. आता मंजिरी तुळस रविवारी तोडू नये, ती आधीच तोडून ठेवावी. माघ पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की माघ महिना हा दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, पौर्णिमेची कथा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकवते. या महिन्यात केलेलं स्नान, दान, जप, तप याचं फळ जे आहे अक्षय मिळतं. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं देखील संबोधलं जातं, म्हटलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, विशेषतः गंगा नदीत स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. जर प्रत्यक्ष नदीत आपण जाऊन स्नान करू शकत नाही, कारण ते आपल्याला शक्य होत नाही, तर घरातच आपण जे आंघोळीचं बादलीभर पाणी घेतो त्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब का होईना गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे, तरी देखील आपल्याला चांगलं फळ मिळेल. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धनधान्याची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर पौर्णिमेचा सत्यनारायण आपण या दिवशी करत असतो, त्यामध्ये भगवान विष्णूंची सेवाही येतेच. त्याचबरोबर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन देखील आपल्याला करायचं आहे.
बघा, तुमच्या सर्व मनोकामना या दिवशी पूर्ण होतील. चंद्राला अर्घ्य कसं द्यावं? तर बघा, अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये सकाळपासून आपल्याला काय काय करायचं आहे ते सांगते. सकाळी अर्थात लवकर उठायचं आहे, आपल्या घराची स्वच्छता साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर जमलं तर एक तुळशीचं पान देखील आपण पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य झाल्यानंतर अर्थात देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णूचा एकत्रित फोटो असेल तर त्या फोटोवरती किंवा मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. पिवळी फुलं, मिठाई अर्पण करा. त्याचबरोबर जमलं तर या दिवशी खिरेचा नैवेद्य बनवा. या दिवशी पौर्णिमेचं सत्यनारायण केलं जातं. पौर्णिमा हा दिवस फक्त माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसाठीच नाही तर आपल्या कुलदेवतेच्या सेवेसाठी देखील मानला जातो. त्यामुळे कुलदेवतेच्या टाकावर तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. कुंकुम अर्चन करत असताना तुमच्या कुलदेवतेचा मंत्र तुम्ही म्हणा किंवा नवार्णव मंत्र म्हणून केलं तरी चालेल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. नमो नमः म्हणत असताना तुम्हाला कुंकू अर्पण करायचं असतं. पायापासनं, देवीच्या पायांपासनं, चरणांपासनं डोक्यापर्यंत आपण कुंकू अर्पण करतो. श्रीयंत्र असेल तर त्यावर देखील करा किंवा मग माता लक्ष्मीची मूर्ती असेल, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर ही सेवा तुम्ही सकाळीच करून घ्या, संध्याकाळी आपल्याला पौर्णिमेचा सत्यनारायण करायचा असतो. आता त्याचबरोबर आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. तुम्ही चंद्राला अर्घ्य 7 नंतर द्यायचं आहे. एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये तुम्ही कच्चं गाईचं दूध टाका, शुद्ध जल टाका आणि त्याने चंद्राला अर्घ्य द्या. चंद्राला हळद, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करा, धूपदीप ओवाळा, चंद्राला खिरेचा नैवेद्य दाखवा. तर अशी चंद्रदेवतेची देखील आपल्याला पूजा करायची असते. बघा, ज्याही महिलांनी पौर्णिमेचा सत्यनारायण अजूनपर्यंत सुरू केलेला नाही आहे, 3 सुपारींचा जो सत्यनारायण असतो की ज्या सत्यनारायणामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही, तर हा पौर्णिमेचा सत्यनारायण तुम्ही उद्यापासनं सुरू करू शकता. संकल्पयुक्त सत्यनारायण देखील तुम्ही करू शकता. संकल्प घेऊन सांगायचं की तुम्ही किती पौर्णिमा करत आहात. त्याचबरोबर कुलदेवतेची ओटी तुम्हाला भरायची असेल ती देखील तुम्ही या दिवशी भरू शकता. बघा, या दिवशी कुलदेवतेची सेवा केली जाते, त्याचबरोबर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये किंवा तुमच्या लॉकरमध्ये ज्याही कवड्या असतील त्या कवड्या काढून त्या अभिमंत्रित देखील करायच्या असतात. नवार्णव मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र म्हणून त्या कवड्या आपण अभिमंत्रित करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या पूजा, सेवा, उपासना करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. उपाय काय करावे हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करते.